नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहोत. माहिती जर अशी आहे की ते म्हणजे इतर मागास प्रवर्गातील म्हणजे जे काही OBC अंतर्गत असणाऱ्या जे कोणी पात्र लाभार्थी असतील किंवा ज्यांचं वय 18 वर्षे ते 55 वर्षे असं आहे आणि त्यांच्यासाठी उद्योग एखादा करायचा असेल, एखादी त्यांना सलून टाकायचा असेल किंवा कुठलाही व्यवसाय करायचा असेल, त्यांच्यासाठी थेट कर्ज योजना साठीची जी काही योजना होती 2019 पासूनची ही योजना सुरू आहे. परंतु आतापर्यंत हे ऑनलाईन नव्हती, फक्त ऑफलाईन पद्धतीने होतं. मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये पात्र लाभार्थी येत नव्हते. परंतु आज ही दिनांक जर पाहिलं तर हे पोर्टल ऑनलाईन करण्यात आलेलं आहे. त्याच्यासाठी पोर्टल विकसित करण्यात आलेलं आहे. तुम्हाला फक्त तुम्ही 4 वर्षामध्ये त्या 1 लाखाची फेड करू शकता, त्याच्यावरती तुम्हाला एकही रुपये व्याज लागणार नाही. नेमकी सविस्तर माहिती वगैरे, अर्ज वगैरे कसा आहे, सविस्तर माहिती योजनेची आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
पाहू शकताय, इतर मागासवर्गीय महामंडळाने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर जे काही ऑनलाईन तुम्हाला कर्ज आहे ते आता ऑनलाईन थेट कर्ज योजनेमुळे अर्ज प्रक्रिया अत्यंत सुलभ होणार आहे आणि पारदर्शक होणार आहे, असं मंत्री अतुल सावे यांनी सांगितलेलं आहे. इतर मागासवर्गीय महामंडळाच्या थेट कर्ज पोर्टलचं उद्घाटन करतेवेळी हे म्हटलेलं आहे. त्यामध्ये जर पाहिलं तर पाहू शकताय की महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळाच्या थेट कर्ज योजनेच्या पोर्टलच्या उद्घाटन जर पाहिलं तर इथंच मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. आणि या कर्ज योजनेमुळे जर पाहिलं तर जी काही अर्जाची प्रक्रिया आहे ती अत्यंत सुलभ, पारदर्शक आणि अत्यंत जलद होणार असल्याचं सुद्धा सांगलेलं आहे. यावेळी जर पाहिलं तर यांचे जे काही सचिव असतील ते आप्पासाहेब धुळाळ आणि व्यवस्थापकीय संचालक रवींद्र पेटकर हे सुद्धा उपस्थित होते. याच्यामध्ये हे पोर्टल अशा पद्धतीचं आहे, ते आपण थोड्या वेळात पाहणारच आहोत. मंत्री अतुल सावे यापुढे असे चल म्हणाले की मंत्रिमंडळा जे काही त्यानंतर जर पाहिलं तर सद्यस्थितीला महामंडळामार्फत सध्या 14 उपकंपन्या कार्यरत आहेत आणि थेट कर्ज योजना महामंडळाची एक महत्त्वपूर्ण योजना आहे. या योजनेची सुरुवात जर पाहिली तर 28 जानेवारी 2019 पासून सुरू झालेली होती, परंतु ती सध्या आतापर्यंत ऑफलाईन पद्धतीने राबवण्यात येत होती. परंतु आता ही सध्या ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध करण्यात आलेली आहे. आणि याच्या अंतर्गत जर पाहिलं तर इतर मागास प्रवर्गातील 18 ते 55 वयोगटातील महाराष्ट्रातील रहिवासी असलेले व्यक्ती हे व्यक्तींना एकूण 1 लाख रुपयापर्यंत थेट कर्ज लाभ हा दिला जातो. योजना सुरू झाल्यापासून आतापर्यंत जर पाहिलं तर 3923 लाभार्थ्यांना 21.60 कोटी रुपयांचं कर्ज वाटप करण्यात आलेलं आहे, असं सुद्धा यावेळी म्हणाले. त्यांच्यासाठी जे काही इच्छुक पात्र लाभार्थी असतील त्यांनी जे काही शासनाचं संकेतस्थळ आहे हे msobcfdc.org या संकेतस्थळावर लॉग इन करून ऑनलाईन अर्ज करावा असे आवाहनसुद्धा मंत्री अतुल सावे यांनी केलेलं आहे. हे नेमकं पोर्टल काय आहे यावरती आपण क्लिक केल्याच्या नंतर पाहणार आहोत की हे पोर्टल तुमच्यासमोर असं ओपन होतं. महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ मर्यादित. यावरती आल्यानंतर थोडंसं खाली स्क्रोल करून घ्यायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर इथं संपूर्ण योजना देण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये जर पाहिलं तिथं संपूर्ण योजना आहेत, महामंडळाच्या संपूर्ण योजना इथं खालीसुद्धा देण्यात आलेल्या आहेत. माहिती, लाभार्थी, कर्ज मंजुरीची प्रक्रिया इथे तुम्हाला पाहता येते. कर्ज मागणीचा अर्ज इथून करायचा आहे. योजना व्यवसाय कोणकोणत्या ह्याच्यासाठी जाते हे संपूर्ण माहिती, तर संपर्क कोणाला करायचा असेल तर तुम्ही इथून करू शकता. त्यानंतर थोडंसं खाली घेतल्यावर ह्या ज्या काही योजना आहेत महामंडळाच्या मुख्य कंपनीतर्फे उपकंपनीमार्फत राबवण्यात येणाऱ्या योजना, याच्यामध्येच पाहिले तर 20% वीज भांडवल योजना आहे किंवा 1 लाखापर्यंतची थेट कर्ज योजना ही जी काही आहे, वैयक्तिक कर्ज व्याज परतावा 15 लाखापर्यंतची आहे, कर्ज जी काही व्याज परतावा योजना आहे, कौशल्य विकास प्रशिक्षण योजना आहे, शैक्षणिक कर्ज व्याज परतावा योजना आहे, महिला संशोधित कर्ज व्याज परतावा योजना आहे, जी काही 1 लाखापर्यंतची थेट योजना आहे याच्यावरती आपण आता थोडक्यात क्लिक करून पाहू. यावरती केल्यावर नेमकं याच्यामध्ये काय आहे की 1 लाखापर्यंतची थेट कर्ज योजना शासनाकडून प्राप्त होणाऱ्या भागभांडवलातून ही योजना राबवली जाते. अर्जदार हा इतर मागास प्रवर्गातील, त्याचं वय 18 ते 55 वर्षे असावे आणि महाराष्ट्राचा रहिवासी असावा. अर्जदाराने एकत्रित कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त नसावं, म्हणजे 1 लाखाच्या मध्ये उत्पन्न असावं. हे जे काही तुमचं तहसील कार्यालय असेल तिथून हे उत्पन्न काढू शकता तुम्ही. एका वेळी कुटुंबातील एकच व्यक्ती अर्ज करू शकतो किंवा लाभ घेऊ शकतो. थेट 1 लाखपर्यंत उपलब्ध कर्ज दिले जाईल. लाभार्थ्यांनी सहभाग निरंक आहे, म्हणजे लाभार्थ्याला कुठलाही एकही रुपया भरायचा गरज नाही आहे, म्हणजे निरंक आहे त्यांचा कुठलाही सहभाग, जसं की जे काही सहभाग लोकसहभाग म्हणून भरावा लागतो ते भरायची गरज नाही, फक्त अर्ज करायचा आहे. अर्ज केल्यानंतर तुम्हाला जे काही 1 लाख रुपये दिले जाणार आहेत ते तुम्हाला 48 समान मासिक हप्त्यामध्ये तुम्हाला जर पाहिलं तर हे 48 महिन्यामध्ये प्रत्येकी महिना 2085 रुपये हे नियमित फेड करणाऱ्यांसाठी व्याज आकारण्यात येणार नाही. म्हणजे नियमित जे काही भरतील पैसे म्हणजे किती पाहिले त्याच्यामध्ये तर 4 वर्षामध्ये 12 चौक 12 चौक 48, 12 चौक 48 या 48 महिन्यामध्ये म्हणजे 4 वर्षामध्ये हे तुम्हाला प्रत्येकी महिना 2085 रुपये भरलं तर तुम्हाला कुठलंच व्याज लागणार नाही. परंतु नियमित कर्ज जे कोणी भरणार नसतील त्या लाभार्थ्यांना जेवढे कर्जाचे हप्ते थकीत होतील त्या रकमेवर दर साल दर शेकडा 4% व्याज आकारण्यात येईल असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. हे तुम्ही पाहू शकता किती कर्ज दर वगैरे असेल. त्यानंतर जर खाली आल्याच्या नंतर थोडं इथं अर्जदाराची अर्हता आहे, तो इतर मागास वर्गीय असावा, महाराष्ट्राचा रहिवासी असावा, त्याच्याकडे कोणत्याही बँकेचं, महामंडळाचं किंवा वित्तीय संस्थेचा थकबाकीदार नसावा, कुटुंबातील एकाच व्यक्तीस एका योजनेचा लाभ घेता येतो. अर्जदाराने जो व्यवसाय निवडला असेल त्या व्यवसायाचे त्याला ज्ञान किंवा अनुभव असणं गरजेचं आहे. कर्जाच्या जे काही इतर अटी शर्ती महामंडळ ठरविल त्याप्रमाणे राहतील असं सांगण्यात आलेलं आहे. अर्जासोबत कागदपत्र तुम्हाला काय काय लागणार आहे त्याच्यामध्ये कौटुंबिक वार्षिक उत्पन्न 1 लाखाच्या आतमधील, तुमचं कास्ट प्रमाणपत्र, तुमचं ration card, Aadhaar card, passport size photo, त्यानंतर मग तुमचं जे काही व्यवसाय आहे त्याचं भाडेपावती, करारनामा किंवा 7/12/8 उतारा, तुमचं शैक्षणिक प्रमाणपत्र किंवा जन्मतारखेचा पुरावा लागणार आहे. महामंडळाने मंजुरीनंतर जे काही 8 वर्षे सेवा शिल्लक असलेल्या 2 जामीनदाराचे हमीपत्र किंवा शेतीचे गहाण तसेच दोन्ही पर्यायामधील जामीनदाराचे जामीनदार राहणार असल्याबाबतचं संमतीपत्र देणं तुम्हाला गरजेचं आहे. म्हणजे जामीनदार तांत्रिक व्यवसायाकरिता आवश्यक असलेले त्याचे परवाने किंवा लायसन्स वगैरे तुम्हाला लागणार आहेत. त्यानंतर जर पाहिलं तर व्यवसाय प्रकल्प अहवाल व लागणारा कच्चा माल, यंत्रसामग्री इत्यादीचे दरपत्रक म्हणजे कोटेशन तुम्हाला द्यायचं आहे. महामंडळाच्या संचालक मंडळाने वेळोवेळी जे काही निर्देश केले असतील ते कागदपत्र तुम्हाला सुद्धा पुरवणं गरजेचं आहे. अर्जदाराने अर्जासोबत मूळ कागदपत्र न जोडता त्याच्या फक्त झेरॉक्स म्हणजे साक्ष सेल्फ अटेस्टेड करून त्या प्रती तुम्हाला अपलोड किंवा जोडायचे आहेत. अर्जदारांनी संबंधित जिल्ह्यातील जिल्हा व्यवस्थापक यांच्याशी संपर्क करावा असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे हे योजनेच्या अंतर्गत. तशा पद्धतीने जे काही अर्ज वगैरे मागणी करायचं असेल तुम्हाला तर इथं ऑनलाईन पद्धतीने याच्यावरती कर्ज अर्ज मागणी अर्जावर क्लिक करायचं आहे. इतर मागावरची किंवा महामंडळ दिलेलं आहे इथं थोडंसं खाली घेऊन तुम्ही संपूर्ण हे माहिती उपकंपनीचे नाव इथं बघू शकता की अशा इथून एकूण 14 उपकंपन्या इथं दिलेल्या आहेत. त्यापैकी आपल्याला नंतर डायरेक्टली कर्ज मागणी अर्जावरती क्लिक करायचं आहे. 20% बीज भांडवल योजना अंतर्गत का थेट कर्ज योजना 1 लाखापर्यंत अंतर्गत आपल्याला यामध्ये करायचं आहे. त्यावरती आपण क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर त्याचे जे काही डिटेल्स आहे ते संपूर्ण डिटेल्स तुम्हाला इथं दाखवले जाईल. हे अशा पद्धतीचा हा अर्ज आहे. हा अर्ज तुम्हाला संपूर्ण प्रिंटआउट करून घ्यायचा आहे आणि प्रिंटआउट करून घेतल्याच्या नंतर व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. भरून घेतल्याच्या नंतर तुम्ही जर पाहिलं हे करून सोबत जे काही कागदपत्र जोडायचे आहेत हे संपूर्ण कागदपत्र इथं दिलेले आहेत. संपूर्ण कागदपत्र ह्याला जोडायचे आहेत. याच्यावरती अर्ज क्रमांक वगैरे आपल्याला ऑनलाईन झाल्याच्या नंतरच इथं टाकून घ्यायचं आहे. तपशील तिथं 2 जे काही हे असतील जामीनदार त्यांचं पत्र वगैरे टाकून घ्यायचं आहे. हे असं संपूर्ण व्यवस्थित घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये हे आजच पोर्टल वगैरे सुरू केल्या कारणानं जर पाहिलं तर संपूर्ण माहिती याच्यावरती आणखी अर्ज मागणी वगैरे कसं करायचे ते संपूर्ण आपण यावरती व्हिडिओ बनवणारच आहोत. थोडंसं खाली आल्याच्या नंतर तुम्हाला इथं संपर्क जर करायचा असेल तर खाली फोन नंबर वगैरे दिलेले आहेत. इथं कोकण विभागातील जे काही असतं ते तिथं पुणे विभाग आहे, नाशिक विभाग, तुमचा जो काही छत्रपती संभाजीनगर विभाग किंवा अमरावती विभाग किंवा नागपूर विभाग, त्यापैकी तुमचा जो काही जिल्हा असेल त्या ठिकाणी तुम्हाला कुठून कुठं कॉल जर करायचा असेल तर त्यांचा नंबर वगैरे घेऊन त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही जे काही संपूर्ण संपर्क वगैरे साधू शकता. याच्यानंतर अर्ज कसं करावा त्याचा आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तोपर्यंत हे माहिती वगैरे तुम्ही तयार करून घ्या.
तर अशा पद्धतीची ही संपूर्ण योजना आहे. यावरती अर्ज वगैरे कसा करायचा त्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवण्यात येणार आहे. अशी आजच पोर्टल हे सुरू झालेलं आहे. याच्यावरती आणखी अर्ज कसा करायचा याच्यावरती ऑप्शन वगैरे आलेला नाही आहे. ते आल्याच्या नंतर त्यावर आपण व्हिडिओ बनवणारच आहोत. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.